गेवराई तहसील कार्यालयाच्या पायऱ्यावर शेतकऱ्यांचा ठिय्या, शेतात जाण्यासाठी रस्ता देण्याची मागणी. आम्हाला हेलिकॉप्टरने आमच्या शेतात नेऊन सोडा, शेतकरी आक्रमक झाले. गावातील सरपंचानेच खोदून टाकला रस्ता. 35 शेतकऱ्यांच्या शेतातील कामे सध्या खोळंबले आहेत. बीडच्या गेवराई तालुक्यातील मादळमोही या गावातील तब्बल 35 शेतकऱ्यांच्या शेतात जाण्यासाठी असलेला रस्ता सरपंचानेच खोदून टाकलाय. अनेक दिवसांपासून शेतकरी तहसीलदारांकडे पाठपुरावा करत आहेत. लवकरात लवकर रस्ता मोकळा करून द्यावा अशी शेतकऱ्यांकडून मागणी केली जाते. शेतकऱ्यांच्या शेतातील कामे खोळंबली असून शेतात असलेल्या मोसंबी बागेचे प्रचंड नुकसान होत आहे. मात्र तहसीलदाराकडून उडवाउडीची उत्तरे सुद्धा दिली जातात आणि उद्धट भाषेचा वापर सुद्धा तहसीलदारांकडून होताना पाहायला मिळतोय. यासाठी शेतकऱ्यांनी ठिय्या आंदोलन मांडलंय. गेल्या 3 तासांपासून शेतकऱ्यांचं गेवराईच्या तहसील कार्यालयासमोर रस्ता अडवलेलं छायाचित्र हातात घेऊन ठिय्या आंदोलन सुरू होतं. या संदर्भात तहसीलदार संदीप खोमणे यांनी प्रतिक्रिया देण्यास सुद्धा नकार दिलाय. तर शेतकऱ्यांनी आम्हाला हेलिकॉप्टरने आमच्या शेतात नेऊन सोडा, आम्हाला शेतातील कामे करायची आहेत, अशी संतप्त प्रतिक्रिया शेतकऱ्यांनी दिली आहे. नेमकं शेतकरी काय म्हणालेत आपण पाहूया.
मी आदरणीय तहसीलदार साहेबांना, कलेक्टर ऑफिसला, SP ऑफिसला आणि पोलीस निरीक्षक कार्यालय गेवराई या कार्यालयाला आम्ही 27/7/2025 रोजी निवेदनं दिले होते की गावातील काही गावगुंडांनी गावामधील जो काही स्वातंत्र्यापूर्वीचा नगर रस्ता आहे, जवळजवळ 60-70 वर्षापूर्वीचा जो नगर रस्ता आहे तो त्यांनी स्वतःच्या वैयक्तिक काही लाभाच्या गोष्टीसाठी तो शेतकऱ्यांची अडवणूक केली आणि तो बंद केला. त्याच्यानंतर समोर सुद्धा शेतकऱ्यांना शेतीत जाण्यासाठी जो काही पर्यायी व्यवस्था रस्ता होता ते सुद्धा त्यांनी जेसीबीच्या सहाय्याने खोदून बंद केला. याच्यामुळे आम्ही साहेबांना निवेदन दिलं आणि निवेदन देऊन त्यांना आम्ही विनंती केली की बाबा तुम्ही शेतकऱ्यांच्या हिताचा निर्णय घ्या, कारण की भारत देश हा कृषीप्रधान देश आहे आणि भारतामध्ये शेतकरी हा शेतकरी सर्व जगाचा पोशिंदा आहे आणि त्या जगाच्या पोशिंद्यावरती जर असं कोणी येत असेल, रस्ता अडवित असेल, त्यांना मानसिक त्रास देत असेल, इकडून जाऊ नको, तिकडून जाऊ नको, अडवणूक करायची, धमकी द्यायची, म्हणजे हे काय पटण्यायोग्य नाही. त्याच्यामुळे आम्ही तहसीलदार साहेबांना सुद्धा निवेदन दिलं की 3/7/2025 रोजी आम्ही इथं येऊन आत्मदहनाचा इशारा त्यांना दिला होता. आदरणीय तहसीलदार साहेबांना आम्ही भेटलो. तहसीलदार साहेबांना भेटल्यानंतर तहसीलदार साहेब उडाउडीचं उत्तर देऊन आम्हाला पळवण्याचा इथून प्रयत्न करत आहेत. ते आम्हाला म्हणत आहेत की बाबा हे 8 दिवस द्या, 15 दिवस द्या, कुठं पंचनामाच करू, नाही तर तुम्हाला मी जर जमत नसेल तर आम्हाला तुम्ही दुसरीकडे तपास वर्ग करा, असं म्हणून ते आम्हाला इथून हाकलून देण्याचा प्रयत्न करत आहेत. तर आमच्या सर्व शेतकऱ्यांची मागणी आहे की तुम्ही जे आहे, आम्ही कुठल्याही राजकीय पक्षाच्या वतीने आम्ही इथे कुठे निदर्शन करायला आलेलो नाहीत, कुठल्याही गोष्टीचा कोणाच्या विरुद्ध करायला आलेलो नाही. आम्ही आमच्या न्याय हक्कासाठी, आमच्या शेतकऱ्यांसाठी आणि शेतकऱ्यांच्या रस्त्यासाठी इथं आलेलो आहोत आणि उपस्थित राहिलेलो आहेत.
माझं हेच म्हणणं आहे की तहसीलदार साहेब, तुम्ही न्याय करा. तुम्ही आमच्यासोबत आज तिथं चला, तुम्ही जाय मोक्यावर जाऊन ते रस्ता प्रत्यक्षात बघा. तुमचं भूमी अभिलेखचे काही अधिकारी असतील त्यांना सोबत घ्या, तुम्ही त्यांच्याकडून नकाशे काढा. त्या नकाशाप्रमाणे जे काही सत्य असेल त्या सत्यतेप्रमाणेच आम्हाला द्या. आम्हाला कुठलंही कोणाचेही, आम्ही शेतकरी लोक आहेत, आम्ही काही लुबाडणारी गँग नाही, आमची काही लुबाडणारी टोळी नाही. आम्हाला आमच्या हक्काचा जो काही रस्ता असेल तो आदरणीय साहेबांनी, आमच्या न्यायदेवतेंनी, आम्ही त्यांना न्यायदेवता म्हणतो, त्यांच्याकडून न्यायाची अपेक्षा करतो. त्यांनी आम्हाला ओढवडीचे उत्तर देऊन आणखी पुढच्या वाड्या पुढच्या वाड्या चला, तुम्ही तुम्ही विचार करा. ही आमच्या आजी यांना त्या दिवशी तिथं खड्डा खोदून ठेवला, त्या त्या खड्ड्यामध्ये पडले, ह्यांच्या बरगडीला मार लागला. असेच किती दिवस चालणार हे? आम्ही 15-20 दिवसापासून हे मागणी करत आहोत, प्रेमाने मागत आहोत, कुणीही आमच्याकडे लक्ष देण्यास तयार नाही. आमची आपल्या माध्यमातून, आपल्या प्रिंट मीडियाच्या आपल्या माध्यमातून आमची विनंती आहे, तुम्ही आमच्या ह्या शेतकऱ्यांचं मागणं तुम्ही राज्याच्या कृषी मंत्र्यापर्यंत पोहोचवा, तुम्ही राज्याच्या गृहमंत्र्यापर्यंत पोहोचवा आणि राज्याच्या महसूल मंत्र्यापर्यंत पोहोचवा. कारण की ते म्हणत आहेत की आम्ही शेतकऱ्याचं सरकार आमचं आहे. म्हणजे शेतकऱ्याची जर अशी दुर्दशा त्यांच्या राज्य सरकारच्या काळामध्ये होत असेल तर हे ह्याच्यासारखं दुर्दैव कुठलं नाही. माझी त्यांना विनंती आहे, आदरणीय तहसीलदार साहेबांना सुद्धा विनंती आहे की तुम्हाला जर वेळ लागत असेल तर आमचं होत असणारं नुकसान, त्या नुकसानाचं जिम्मेदार कोण आहे? आमच्या तोडीला आलेल्या मोसंबी आज शेतातून गळून पडायला लागल्यात. आमच्या सगळ्या शेतकऱ्यांच्या पेरण्या तिथं रोखलेल्या आहेत. मग ह्या सगळ्यांच्या पेरण्या, त्यांचं होत असलेलं अतोनात नुकसान हे कुणी भरून द्यायचंय? माझी तहसीलदार साहेबांना प्रांजळ मनाने विनंती आहे, एकतर तुम्ही आमच्या सोबत आज चला, ते रस्ता प्रत्यक्षात पहा, तुमचं काय जे असेल नियमाप्रमाणे तुम्ही कारवाई करा, जाय मोक्यावर येऊन तुम्ही आमचा रस्ता मोकळा करा. नसता आमच्या सर्व शेतकऱ्यांना तुम्ही काय पर्याय म्हणून आमच्या शेतामध्ये, आमच्या स्वतःच्या शेतामध्ये एक हेलिपॅड करा आणि तुम्ही हेलिकॉप्टरने आम्हाला शेतात जाण्यासाठीची तुम्ही आमची सोय करा. आम्ही त्याच्यात सुद्धा तयार आहे. तुमचा निकाल लागेपर्यंत, तुमचं कोर्ट काय असेल ते पूर्ण सगळं मार्ग लागेपर्यंत तुम्ही सरकारला सुद्धा माझी विनंती की आमच्या सर्व शेतकऱ्यांना तुम्ही हेलिकॉप्टरची पर्याय व्यवस्था करून आम्हाला आमच्या शेतामध्ये पोहोचण्यासाठी मदत करा.
आमचा रस्ता आडीला आहे, आमचा रस्ता मोकळा करून द्या. तहसीलदार काही मनावर घ्याय ना. आमची मोसंबी बाग तोडायला आलाय, ती मोसंबी जायची, तुम्ही विनंती करून काहीतरी करा. खड्डा आहे तिथं, खड्डा खांदून ठेवला जीसीबीनी, खड्ड्यात पडले मी, माझी येऊन बघा बरगडीला मार लागलेला.
कुठलं प्रकरण आहे? गाव कोणतं तुमचं?
आमचं गाव माधवमुळी.
काय नेमकी समस्या काय होती? समस्या काय आहे?
भडंगळ आडी शिवारात आमची जमीन आहे. ती जमिनीला त्यांनी आडीलय रस्ता, जीसीबीने खांदून ठेवलेत, खड्डे करून ठेवले. गावचा सरपंच आहे.
तहसीलदार काय म्हणले आता?
तहसीलदार कुठं बोलत आहे? मग तहसीलदार म्हणतात आता बघू आम्ही, उद्या बघू 4 वाजता. आम्ही तर येऊन बसलो आता सकाळ धरून 15 दिवस झाले आम्ही येतो जातो येतो जातो.
तुमचं नाव सांगा.
सीताबाई घावाने.